नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपलं Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, माहीतच आहे आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात शासन मान्यता महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी, रोपे घरपोच सेवा देणारी तसेच रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी आपली जी नर्सरी आहे ती त्या नर्सरीतील आपली जे काय रोपांची माहिती असेल किंवा इतर जे काय लोडिंग अनलोडिंग असेल, छाटणी फवारणी किंवा ग्राफ्टिंग, बॅगिंग, रिबॅगिंग इत्यादी सर्व जे नर्सरी रिलेटेड रिलेटेड जे काम चालतं ते आपण आपल्या ह्या चॅनेलद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपल्या मार्केटिंगबरोबरच शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळण्यास मदत होते आणि शेतकऱ्यांना आपल्यापर्यंत पोहोचायलासुद्धा फायदा होतो. तर अशा ह्या आपल्या चॅनलवर जवळजवळ सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं त्या सर्व सबस्क्रायबर बंधूंचे सर्वप्रथम मनापासून आभार आणि असंच प्रेम द्या ही विनंती. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जास्त वेळ न घालवता आपण आता ज्या हा आंबा बघत आहोत तो आहे व्हरायटी आंब्यामधील नवीन व्हरायटी जी आहे अशी ती मियाझाकी आंबा. मियाझाकी म्हणजेच रुमानी आंबा किंवा जॅपनीज आंबा आपण जो म्हणतो ती ती व्हरायटी आहे. आणि आता ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हटलं तर ह्याला लाल कलरचा आंबा येतो. आता आंब्यामध्ये आपल्याकडं केशर सोडून, केशर तर आहेच, केशर आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंत, आणि त्यानंतर आपल्याकडे पुढं जर व्हरायटी म्हटल्या तर हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी इत्यादी जवळजवळ पंधरा वीस व्हरायटी अवेलेबल असतात. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी विविध आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि आपल्या नर्सरीतून रोपं घेतल्यावर शेतकऱ्यांना फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. आता ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांट्स दिलेले आहेत. महाराष्ट्राबरोबरच आपण इतर स्टेटमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी प्लांट्स दिलेले आहेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढं आपल्याकडं जे इतर काही व्हरायटीचे प्लांट्स आहेत जे ह्या प्लॉटवर उपलब्ध आहेत त्या प्लॉटचे त्या व्हरायटीचं आपण आता पुढं बघणार आहोत. त्या व्हरायटी आपण बघणार आहोत पुढं आता. तर अशा पद्धतीनं आता हा मियाझाकी आंबा आता बघू शकतो. ही आता असताना दीड वर्षाच्या पुढची कलम आहे. लावल्यानंतर आपल्याला दोन वर्षामध्येच याचं उत्पादन धरता येते. आत वरून लाल कलर असा असणारा हा आंबा आहे. आता त्यानंतर आता आपण पुढची व्हरायटी बघणार आहोत, ती बघूया.
आता बघू शकतो आपण ह्या प्लॉटवर आपल्याकडं हा पायरी आंबा आहे, बघू शकतो आपण हापूससारखे याला पानं असतात. आता इथं ज्या ह्या प्लॉटवर आपण जी रोपं बघणार आहोत ती सगळी दोन वर्षामध्ये, व्हरायटी आंबा म्हटला तर दोन वर्षामध्ये येतो. मियाझाकी पण आपल्याकडं दोन वर्षाचा मागच्या वर्षी होता. आता ह्या वर्षी आपण लहान साईजमध्ये शेतकऱ्यांना परवडावं यासाठी रिजनेबल दरामध्ये उपलब्ध केलेला आहे. आता त्यानंतर ही राजी राजापुरी व्हरायटी आहे, बघू शकतो अशा पद्धतीनं. त्यानंतर हा पायरीचा लॉट आहे इकडं, हे दोन प्लॉट दोन लॉट जे आहेत ते पायरीचे आहेत. हा राजापुरी आहे. त्यानंतर आता आपण पुढं जसं जाईन तसं आता हे मलिका व्हरायटी आहे, बघू शकतो आपण. तसंच पुढं दशेरीचा प्लॉट आहे, बघू शकतो. असं वेगवेगळे प्लॉट करून ठेवलेले आहेत, त्यामुळं आपल्याला तर पानांवर लक्षात येतं, पण आपले जे नवीन मेंबर आहेत सेल्स टीममधले त्यांना लक्षात येण्यासाठी आपण असं मार्किंग करून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा रोपं विकत असताना अडचण येत नाही आणि शेतकऱ्यांना योग्य ते रोप जातं आहे. आता त्यानंतर हा बघू शकतो आपण बारमाशी आंबा आहे. आता ही जी व्हरायटी आंब्याची दोन वर्षाची कलम आहे ती सगळी आपली दोनशे रुपये दर आहे. नऊ अकरा बॅग किंवा आठ बाय दहा बॅग असते जनरली. बघू शकतोय बारमाशी आंबा. आता हे केशरसारखं याला छोटं पान राहतंय सध्या. आता ही केशर आंबे बारमाशी आंब्याची जी रोपं आहेत त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहे. आता पाऊस आहे, जून जुलै उजाडलेला आहे, तरीसुद्धा याला मोहर दिसतोय, कारण हे सर्कल चालू राहते कंटिन्यू. आता बघू शकतोय समोरची रोपं गेल्यामुळं आपल्याला थोडंसं वेगळा प्लॉट दिसत होता, पण आता आपण ज्यावेळेस मागं बघतोय पूर्ण भरलेली लॉट आहे इकडं, पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारचे हे प्लांट्स आहेत. पलीकडं लास्टला एकदम केशर आंबा आहे. आता हा आपला एक प्लॉट झाला. त्यानंतर दुसऱ्या प्लॉटवर सुद्धा इतर व्हरायटी आहेत, त्यामध्ये लंगडा, त्यानंतर मल्लिका, दशेरी, बारमाशी ते सुद्धा तिकडं अवेलेबल आहे. तसंच त्या ठिकाणी आम्रपाली, सिंधू, रत्ना ह्या पण व्हरायटी उपलब्ध आहेत आपल्याकडं. आता त्याचे रेट्स वेगवेगळे आहेत थोडेसे, शेतकऱ्यांनी बुकिंग करत असताना रेट विचारून घ्यायचे आहेत. पोच पाहिजे असेल तर त्याचा रेट विश वेगळा राहतो, जागेवरचे रेट वेगळे राहतात. महत्त्वाचं म्हणजे लोडिंग आपल्याकडं असतं आहे, अनलोडिंग हे शेतकऱ्यांकडे असतं आहे. बऱ्याच वेळा गाड्या लांब लांब जातात, त्यावेळेस शेतकरी किंवा घेणारे ग्राहक तिथं नसतात, मॅनेजर लेबर असतात, तर ते थोडंसं नंतर ना अवघड होतं आहे. तर त्यामुळं बुकिंग करत असताना ही काळजी घ्यायची आहे की रोपं लोडिंग आपण करत असतो नर्सरी आपली, अनलोडिंगचं हे आपल्याकडं तुमच्याकडं काम राहणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.